D H S, D M E R आणि एम्स यांसारख्या शासकीय भरतीत नर्सिंग ऑफिसर पदासाठी महिलांना तब्बल नव्वद टक्के आरक्षण तर पुरुषांना केवळ दहा टक्के संधी देण्यात आली आहे. तर काही ठिकाणी हे प्रमाण महिलांसाठी ऐंशी टक्के व पुरुषांसाठी वीस टक्के ठेवण्यात आलंय. तर याच निर्णयामुळे मेल नर्सिंग विद्यार्थ्यांमध्ये तीव्र नाराजी उसळली आहे. याबाबत Pune जिल्हा मेल नर्सेस बचाव समितीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देखील देण्यात आलंय. भारतीय संविधान, आंतरराष्ट्रीय परिचारिका परिषद व Maharashtra नर्सिंग परिषदेच्या नियमांनुसार अशा प्रकारच्या स्त्री पुरुष भेदभाव चुकीचा आहे, तर नोकरीत समान संधी मिळालीच पाहिजे अशी मागणी यावेळी त्यांच्याकडून करण्यात आली आहे.
नमस्कार, आज आपण Pune जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या बाहेर आहोत. या ठिकाणी एक आंदोलन चालू आहे, ते म्हणजे जे नर्सिंगचे विद्यार्थी आहेत यांनी हे आंदोलन छेडलं आहे. यांचं असं म्हणणं आहे की ज्या प्रकारे मुलींना नर्सिंगच्या अ, नोकरी व्यवस्थेत किंवा अ, त्यांना कुठे जॉब करायचा त्यामध्ये त्यांना ऐंशी टक्के आरक्षण आहे आणि मुलांना फक्त वीस टक्के, असं का, असा त्यांचा सर्वात मोठा प्रश्न आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्याप्रमाणे समानतेचा कायदा आहे तर त्यांच्या मागणीनुसार पन्नास टक्के एकतर मुलींना आणि पन्नास टक्के मुलींना, आयदर हा कायदाच रद्द करा. गेल्या दहा जुलै रोजी Maharashtra सरकारने असा जी आर पास केला आहे की ऐंशी टक्के मुलींना अ, या नर्सिंगमध्ये नोकरी मिळणार आणि वीस टक्के मुलांना. यामुळे येथे काही संतप्त विद्यार्थी आहेत, यांच्या नेमक्या भावना जाणून घ्या, नेमकं काय आहे त्यांचं म्हणणं. आता काय आपलं म्हणणं, नेमकं काय आपण आंदोलन करताय?
नमस्कार, माझं नाव भीमराव मनोहरे आहे. दा मा मागच्या दहा जुलै रोजी दहा जुलै रोजी अ, Maharashtra सरकारने जी आर पास केला की मुलींना गव्हर्मेंट जॉबमध्ये ऐंशी टक्के रिझर्वेशन करण्यात आलेलं आहे. परंतु आम्ही आत मी आता पासआउट झालेला आहे यावर्षी आणि आमच्या ॲडमिशनच्या वेळेस असा कुठलाही अ, अ, कुठलाही हे नव्हता, कारण आ- आणि मी माझ्या बॅचमध्ये पन्नास मुलापैकी एकोणतीस मुलं होते अ, मुलं होते आणि मुलांचा हा टक्केवारी भ- भरपूर नर्सिंगच्या याच्यामध्ये वाढलेली आहे. ॲडमिशनमध्ये कुठलाही हा क्रायटेरिया नसल्या नसल्या कारणानं आता आमच्यावर हा अन्याय झालेला आहे की हा वीसच टक्के मुलं, जर मग तुम्हाला जर वीसच टक्के मुलं घ्यायचे होते तर तुम्ही ॲडमिशनमध्ये हा क्रायटेरिया का इन्क्लूड केलेला नाही? आता ही सगळी मुलं
ॲडमिशन कधी घेतात?
तर रद्द नाही झाला तर यावेळेस आम्ही मोठ्या पद्धतीचं आंदोलन करू.
आपण पाहिलं की दहा जुलैला Maharashtra सरकारने एक जी आर आणला, त्यानंतर ऐंशी टक्के जे महिला आहेत त्यांना नर्सिंग क्षेत्रात जॉब मिळणार आणि फक्त वीस टक्के मुलांना या क्षेत्रात जॉब मिळणार. या विद्यार्थ्यांच्या म्हणण्याप्रमाणे ॲडमिशन घेताना त्यांना अशा प्रकारे कोणतेही नियम किंवा कोणत्याही अटी लागू केल्या नाहीत. यामुळे कुठे तर समानतेच्या कायद्याला धोका निर्माण होत आहे. या विद्यार्थ्यांनी सांगितलं आहे की जर आंदोलन जर सरकारने आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही अजून आंदोलन तीव्र करू किंवा आत्मदहनाचाही इशारा यावेळेस या विद्यार्थ्यांकडून देण्यात आला आहे. नेमकं आता पुढे काय होतं हे पाहण्याजोगं राहील.